जय महाराष्ट्र मंडळी, हा व्यवसाय तुम्ही घरातून चालू करून महिन्याला 40 ते 50 हजार रुपये कमवू शकता. त्याआधी अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व अजून माहिती हवी असेल तर कमेंट करा. अगरबत्ती बनवण्याचा व्यवसाय, या व्यवसायाचं संपूर्ण गणित आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा तर समजेल. अगरबत्ती बनवायचे मशीन हे तुम्हाला 15 ते 20 हजारात मिळेल व अगरबत्ती बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल हा तुम्हाला 400 रुपये किलोने मिळेल. तुम्ही एका किलो कच्चा मालाने तुम्ही 700 ते 800 अगरबत्ती बनवू शकता. तुम्हाला एक पॅकेटमध्ये 12 अगरबत्ती पॅकिंग करायचे आहेत, तर तुमचे 66 पॅकेट तयार होतील. एका पॅकेटमध्ये तुम्ही 15 ते 20 रुपयांना देऊ शकता, तर तुमचे 1000 रुपये हे 66 पॅकेटचे होतील. 1000 रुपयांमधले 400 रुपये कच्चा माल व लाईट बिल, पॅकिंग याचे सरासरी 100 रुपये धरले तरी तुम्हाला एका किलो अगरबत्तीमागे 500 रुपये प्रॉफिट राहील. तुम्ही जेवढी जास्त अगरबत्ती बनवताल तेवढे जास्त कमवू शकता. ही माहिती थोडक्यात होती. सविस्तर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करा.